एकच छंद गोपीचंद. मागील काही वर्षात महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर गोपीचंद पडळकर हे नाव नेहमी चर्चेत राहिले. खरं तर महाविकास आघाडीतील बड्या नेत्यांना अंगावर घेणारा, वादग्रस्त विधान करत सर्वांचं लक्ष वेधून घेणारा नेता एवढीच ओळख सुरुवातीला गोपीचंद पडळकर यांची होती. मात्र यंदाच्या विधानसभेत जत विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या विक्रम सावंत या बड्या उमेदवाराचा पराभव करत पडळकर हे पहिल्यांदाच थेट जनतेतून आमदार झाले आणि आपलं नाणं खणखणीत आहे हे त्यांनी दाखवून दिलं. या विजयानंतर पडळकरांच्या कार्यकर्त्यांना आणि जतच्या जनतेला एकच वेध लागले आणि ते म्हणजे मंत्रिपदाचं. devendra fadnavis यांच्या अत्यंत विश्वासू असल्यानं gopichand padalkar यांना विधानसभेच्या पहिल्याच टर्ममध्ये मंत्रिपद सुद्धा मिळेल अशी चर्चा आता मतदारसंघात सुरू झाल्यात. भाजपच्या संभाव्य मंत्रिमंडळाच्या यादीत gopichand padalkar यांचं नाव सुद्धा आहे. आता भाजप पडळकरांवर एवढी मेहरबान का झाली? पडळकर यांना मंत्रिपद देऊन भाजप कोणता डाव खेळेल? gopichand padalkar यांना फिक्स मंत्रिपद मिळेल असं नेमकं का बोललं जातंय, त्याचाच हा सविस्तर आढावा. हॅलो, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. आता gopichand padalkar यांना मंत्रिपद मिळेलच याचं पहिलं कारण म्हणजे त्यांचं आक्रमक राजकारण. महाराष्ट्र भाजपकडं आक्रमक नेत्यांची वानवा आहे. गिरीश महाजन, सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत पाटील अशी मजबूत नेत्यांची फळी भलेही भाजपकडे असली तरी त्यांच्यात म्हणावा तसा आक्रमकपणा नाहीये. अशावेळी विरोधकांना थेट अंगावर घेण्याचं काम gopichand padalkar यांनी मागच्या काही वर्षात चांगल्या प्रकारे निभावले. खास करून प्रस्थापित राजकारण्यांवर आवाज उठवणारा नेता म्हणून ते ओळखले जातात. मागील काही वर्षातील भाजपचे राजकारण बघितलं तर मोदी शहा यांनी आक्रमक राजकारणावर जोर दिलाय. या आक्रमक राजकारणाचा बऱ्यापैकी फायदा भाजपला झाला. त्यामुळं आता महाराष्ट्रात हाच आक्रमकपणा कायम ठेवायचा असेल तर त्या तोडीच्या आक्रमक नेत्याला बळ देणं गरजेचं आहे, हे भाजपला पक्क ठाऊक आहे. अशावेळी gopichand padalkar यांच्याशिवाय दुसरा आक्रमक चेहरा भाजपकडे सध्या तरी नाहीये. कारण काही वर्षांपूर्वी gopichand padalkar यांना भाजपनं विधान परिषदेवर घेतलं होतं, त्यालाही कारण त्यांचा हाच आक्रमकपणा राहिला होता. त्यामुळे आता नव्या मंत्रिमंडळामध्ये पडळकरांना लाल दिव्याची गाडी मिळेल असं देखील आता बोललं जातंय. gopichand padalkar यांना मंत्रिपद मिळेलच असं ठामपणे सांगितलं जातंय. याचं दुसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे ते धनगर समाजातून येतात म्हणून. समाजाचं आणि जातीचं राजकारण महाराष्ट्रात किती महत्त्वाचं ठरलंय ते नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत समोर आलंय. त्यातच gopichand padalkar यांच्या पाठीमागं संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर समाज ठामपणे उभा होता. एक प्रकारे धनगर समाजाला आपल्या हक्काचा असा नेता म्हणूनच पडळकर जवळचे वाटतात. म्हणूनच नुकत्याच त्यांनी जत विधानसभा मतदारसंघातून जो ऐतिहासिक विजय मिळवलाय त्यात सुद्धा धनगर समाजाचा वाटा मोठा राहिलाय.
महत्वाची बाब अशी की महादेव जानकर यांनी महायुतीची साथ सोडल्यानंतर सुद्धा धनगर समाजातील एक गट्टा मतं पुन्हा एकदा महायुतीकडे वळवण्याचं काम gopichand padalkar यांनी चांगल्या प्रकारे केले. खरं तर धनगर आरक्षणाच्या मुद्द्यावरच gopichand padalkar यांचं नाव महाराष्ट्राला परिचित झालं होतं. या माध्यमातून आपल्या वेगळ्या स्टाईलमुळे पडळकर यांनी हळूहळू राजकारणात जम बसवला. त्यांच्या भाषणाची चर्चा सगळीकडे होऊ लागली. पुढं धनगर समाजाच्या गळ्यातील ताईत म्हणून त्यांना मानलं जाऊ लागलं. ते भाषणासाठी व्यासपीठावर येताच एकच छंद गोपीचंद अशा घोषणा दिल्या जाऊ लागल्या. एकूणच काय तर महाराष्ट्रातील धनगर समाजाला gopichand padalkar हे हक्काचे नेते वाटतात. अशावेळी धनगर समाजाला खुश करण्यासाठी आणि धनगर मतदार आपल्यासोबत कायम ठेवण्यासाठी भाजप गोपीचंद पडळकरांना मंत्रिपद देऊ शकतं. gopichand padalkar यांना मंत्रिपद मिळेलच असं ठामपणे सांगितलं जातं. याचं तिसरं कारण म्हणजे त्यांचं पवार विरोधी राजकारण. होय, महाराष्ट्राच्या राजकारणात भाजपचा नंबर एकचा शत्रू कोण असेल तर ते शरद पवार. त्यामुळं पंतप्रधान नरेंद्र मोदी असो किंवा अमित शहा असो, जेव्हाही ते महाराष्ट्रात येतात तेव्हा पवारांवर सडकून टीका करतात. हीच लाईन gopichand padalkar यांच्याशी सुद्धा जोडली जाते. gopichand padalkar यांचं आजपर्यंतचं राजकारण हे पवार विरोधी राहिले. शरद पवार हे महाराष्ट्राला लागलेला कोरोना आहे. मी लहान असल्यापासून शरद पवार हे भावी पंतप्रधान आहेत. त्यांना भावी पंतप्रधान पदासाठी खूप शुभेच्छा. राग गेली हिशोबात, पोरग नाही नशिबात अशी त्यांची सध्याची परिस्थिती आहे. शरद पवार साडेतीन जिल्ह्याचे स्वामी आहेत अशी एकामागून एक सनसनीत विधानं करून त्यांनी शरद पवारांवर अनेकदा पातळी सोडून सुद्धा टीका केली. पडळकरांच्या या आक्रमक राजकारणाचा आणि पवारांना थेट अंगावर घेण्याचा भाजपला नेहमीच फायदा होताना दिसला. शरद पवारांवर सर्वात जास्त सडकून टीका करण्यात gopichand padalkar यांचा देशात पहिला नंबर लागला असेल. शरद पवार यांच्याशिवाय जयंत पाटील आणि रोहित पवार यांच्यावर सुद्धा ते सातत्यानं बोलत असतात. जयंत पाटील हे सांगली जिल्ह्यातूनच येतात, त्यामुळं त्यांच्यावर अंकुश ठेवण्यासाठी त्याच सांगलीतील gopichand padalkar यांना मंत्रिपद देऊन त्यांचे हात आणखीन बळकट करण्याचा डाव भाजप खेळू शकतं. बाकी तुम्हाला काय वाटतं, gopichand padalkar यांना महायुतीच्या नव्या सरकारमध्ये मंत्रिपद मिळेल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.